नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकवीस वर्ष ते सव्वीस वर्षाच्या तरुणांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ पाहणारे प्रत्येकजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणे की कुठलीही नवीन माहिती संदर्भात व्हिडिओ टाकले की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. तर चला ती माहिती काय आहे ते पाहूया. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत जाहीर झालेला आहे. या सर्व एकवीस वर्ष ते सव्वीस वर्षाच्या तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याची संधी मिळेल. साठ फेलो फेलोंची निवड करण्यात येणार आहे, म्हणजे साठ तरुणांची निवड करण्यात येणार आहे. साठ तरुणांना वर्षभर मिळणार प्रशासनात थेट काम करण्याची संधी मिळेल. तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस ते सव्वीस जाहीर झालेला आहे महाराष्ट्र शासनातर्फे. तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याची संधी, साठ फेलोंची निवड करण्यात येणार आहे. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळून त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवा अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत होण्यासाठी महत्त्वाचा उपक्रम आहे. नंबर दोन आहे, तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड यांच्या उपयोगातून प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेनुसार हा उप उपक्रम राबविण्यात येणार आहे. नंबर तीन आहे, फेलोंच्या निवडी संदर्भातील निकष, नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती तसेच शैक्षणिक संस्थांमार्फत राबविण्यात येणार येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरेषा व अंमलबजावणी बाबत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर नंबर चार आहे, यापूर्वी मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात काम केलेले फेलो पुनश्च या कार्यक्रमाअंतर्गत फेलो निवडीसाठी अपात्र असतील. तर नंबर पाच आहे, निवड झालेल्या फेलोंपैकी आवश्यकतेनुसार निवडक वीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी दोन ते तीन फेलोंची गटा फेलोंच्या गटांची नियुक्ती होणार आहे. या गटातील एक फेलो संबंधित जिल्हाधिकारी व एक ते दोन फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. तर नंबर सहा आहे, फेलोंची नियुक्ती बारा महिने कालावधीसाठी असेल, यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसेच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून बारा महिन्यांनी त्यांची नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. तर नंबर सात आहे, या कार्यक्रमात या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन रुपये छप्पन हजार शंभर.
जेमतेम. पुढे प्रवास खर्च रुपये पाच हजार चारशे असे एकत्रित रुपये तुम्ही पाहू शकता यात आहे एकसष्ट हजार पाचशे छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येतील. नंबर आठ आहे, शैक्षणिक कार्यक्रम हा फेलोशिपचा अविभाग्य सॉरी अविभाज्य भाग असेल. निवड झालेल्या फेलोंसाठी I T I I T I शैक्षणिक कार्यक्रम हा फेलोशिपचा अविभाज्य भाग असेल. निवड झालेल्या फेलोंसाठी I I T Mumbai यांच्या सहकार्यातून स्वतंत्र सार्वजनिक धोरण या विषयातील पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम आयोजित केला जाईल. तर आहे शेवटचा क्रमांक आहे, पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर फेलोंना संबंधित संस्थेमार्फत स्वतंत्र प्रमाणपत्र दिले जाईल. शासनाकडून नियुक्ती करण्यात आलेल्या संबंधित कार्यक्रम व प्राधिकरणासोबत फेलोंनी करावयाचे काम, फील्डवर्क व शैक्षणिक कार्यक्रम हे दोन्ही फेलोशिपच्या कालावधीत यशस्वीपणे पूर्ण करणे फेलोंसाठी अनिवार्य राहील. असा आहे चा कार्यक्रम आहे. तुम्ही पाहू शकता सर्व अटी तुम्ही वा बघितलात सर्वजण. तर असेच महत्त्वपूर्ण पुढील व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणे की हा व्हिडिओ प्रत्येक जणांना या व्हिडिओची माहिती मिळायला पाहिजे. पुढील माहिती पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहिती मिळेल. तर यापुढेही असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे की या संदर्भात असेच व्हिडिओसाठी तुमच्यापर्यंत सबस्क्राईब केले की तुम्हाला ती व्हिडिओ मिळतील, नोटिफिकेशन मिळेल त्याची. आणि हा व्हिडिओ आवडला तर या ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. सर्वांना धन्यवाद.